तर सरकारचे पैसे घ्यायचे आणि तिकडे म्हणजे काँग्रेसच्या सभेला जायचं हे चालणार नाही, असं विधान कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिकांनी केलं. कोल्हापूर दक्षिणचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अमल महाडिक यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत खासदार धनंजय महाडिकांनी उपस्थित महिलांना सरकारचे 1,500 रुपये घेऊन काँग्रेसच्या सभेला जाणाऱ्यांचे फोटो काढण्याचं आवाहन केलं. दरम्यान महाडिकांच्या या विधानावरून काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदेंनी भाजपची मानसिकता स्त्रियांना तुच्छ लेखण्याची असल्याचं सोलापुरातील सभेत म्हटलंय. तर आपण बघतोय की लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतात आणि सरकारचे 1,500 रुपये घेऊन काँग्रेसच्या सभेला जातात असा आरोप त्यांनी केलेला आहे महिलांवर आणि सोबतच त्या सभेला जाणाऱ्यांचे फोटो काढण्याचं त्यांनी आवाहन केलं आणि यावरून आता चहूबाजूंनी त्यांच्यावर टीका होते आहे.
तुम्हाला सांगतो, जर इथं काँग्रेसची रॅली बिली निघाली आणि त्यामध्ये जर तुम्हाला महिला दिसल्या ज्या 1500 रुपये आपल्या योजनेच्या घेतात, त्यांचे फोटो काढून घ्या, फोटो काढून घ्या, त्यांची नावं लिहून घ्या. कारण बरोबर आहे का नाही? म्हणजे घ्यायचं आपल्या शासनाचं आणि गायचं त्यांचं असं नाही चालणार. जर कोण आणखी अनेक ताया महाराष्ट्रामध्ये छाती बडवायला, आम्हाला नकोत पैसे, आम्हाला नकोत, आम्हाला सुरक्षा पाहिजे. पैसे नकोत, पैसे नकोत, राजकारण करता या पैशाचं. काँग्रेसच्या सभेला जर महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, काँग्रेसच्या रॅलीमध्ये महिला दिसल्या जाऊन फोटो काढायचे, फोटो आमच्याकडे द्या, आम्ही व्यवस्था करतो त्यांची.